जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक चौतीसावा द्रोणंच भीष्मंच जयद्रधंच कर्णं तधान्यानपि योधवीरान् मया हतांस्त्वं जहिमा व्यधिष्ठाः युध्यस्व जेतासि रणेशपत्नान् वोम। गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत परमात्मा म्हणत आहेत अर्जुना आता तू या द्रोणाचार्य भीष्माचार्य जयद्रथ कर्ण आणि सर्व युद्धवीरांना मारून टाक जे माझ्याकडून आधीच मारले गेलेले आहेत ज्यांना माझ्या इच्छेने आधीच मारले गेलेले आहे अर्जुना घाबरू नकोस फक्त लढ युद्धात तू तु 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 तुझ्या शत्रूंवर विजय मिळवशील पूर्वी अर्जुनाने श्रीकृष्ण परमात्म्यांना एक प्रश्न विचारला होता तो म्हणजे हे श्रीकृष्णा या भीष्म द्रोण आणि या सर्व वीरांना मी कसे मारणार आता श्रीकृष्ण परमात्मा उत्तर देत आहेत हे अर्जुना त्यांनी चूक केल्यामुळे मी त्यांना मारण्याचा निर्णय घेतला होता आणि आता ते माझ्या इच्छेने मारले गेलेले आहेत तू पुढे जा आणि त्यांना मार अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला आपले कर्तव्य योग्य प्रकारे पार पाडण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकीचे चिंतन करताना आपण आपली कर्तव्यही योग्य प्रकारे पार पाडूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमद नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया द्रोणञ्च च भीष्मं जयद्रथञ्च कर्णं तधान्यानपि योधवीरान् मया हतांस्त्वं मा व्यधिष्ठाः युध्यस्वजेतासि रणे सपत्नान् श्रीमद्भगवद्गीते च सम्पूर्णसा श्रीकृष्णपरमात्मन्ये अर्ध अठरां श्लोकपासष्टसत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमंत नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करिष्ये वचनं तव श्रीमन्नारायण मी तु सूचनेनुसार वागे द्रोणं च भीष्मञ्च जयद्रथं च कर्णं तधान्यानपि योधवीरान् मया हतां जहिमाव्यधिष्ठाः जे युध्यस्व जेतासिरणेसपत्नान् ॐ द्रोणं च भीष्मं च जयद्रथं च कर्णं तधान्यानपि योधवीरान् मया हतांस्त्वं जहिमा व्यधिष्ठाः युध्यस्व रणे सपत्नान्